हॅलो फ्रेंड्स, मी पूनम, Poonam's किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आज आपण बघणार आहोत अगदी हॉटेल स्टाईल झणझणीत मिसळ कशी बनवायची. ही मिसळ आपण अगदी घरच्या घरी बनवणार आहे. बाहेरचा कोणताही मसाला न वापरता ही मिसळ कशी बनवायची, चला तर बघूया. इथे मी सहा ते सात लोकांसाठी मिसळ बनवत आहे. साहित्य सर्व त्याप्रमाणेच घेतलं आहे. इथे दोन मोठ्या साईजचे कांदे घेतलेत. कांदा आपल्याला स्लाइसमध्ये कट करून घेऊया. कांदा मोठ्या साईजचा कट केला तरी चालेल, कारण आपल्याला याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. एक मोठ्या साईजचा टोमॅटो घेतला आहे. टोमॅटो आपल्याला मोठे मोठे कट करून घ्यायचे आहेत. लसणाच्या सहा ते सात पाकळ्या घ्यायच्या आहेत. आलं एक इंच घ्यायचं. इथे मी कोथिंबीर पण कट करून घेतले, आपल्याला ती लास्टला मिसळमध्ये घालायची आहे. इथे आता आपल्याला मोड आलेली मटकी वापरायची आहे. इथे मी दोन वाटी मटकी घेतलेली आहे. ही मटकी आपल्याला आता स्वच्छ धुवून घ्यायची आहे. एक एका पातेल्यात ही मटकी घालून घेऊया. त्यामध्ये चार ते पाच वाटी पाणी घालूया. एक चमचा हळद आणि एक चमचा मीठ घालून घेऊया. मटकी आपल्याला सात ते सहा आठ मिनिटे शिजवून घ्यायची आहे. खूप जास्त पण शिजवायची नाही. मटकी शिजते तोपर्यंत साईडला आपण हा मसाला करून घेऊया. इथे सर्व मी खडे मसाले वापरले आहेत. एक चमचा जिरा, एक चमचा धना, अर्धा चमचा ब्लॅक पेपर म्हणजे काळी मिरी, दालचिनी, दोन ते तीन तमालपत्र, चार लवंग, एक स्टार फूल, एक छोटा चमचा खसखस, एक चमचा तीळ, चार ते पाच लाल मिरची. हे सर्व मसाले आपल्याला दोन ते तीन मिनिटे एकसारखे परतून घ्यायचे. मसाला आता परतून झालाय. मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ. आता आपल्याला सुकं खोबरं बारीक कापून घ्यायचं. इथे खोबरं मी छोटी अर्धी वाटी घेतलं आहे. खोबरं आपल्याला करपूस कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं. मसाल्यासोबत खोबरं भाजायचं नाही, कारण याला थोडासा जास्त टाईम लागतो. आता सर्व मसाले आपले भाजून झालेत, ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आणि आता हे ड्राय मसाले आपल्याला बारीक करून घ्यायचे. मसाला आता झालेला आहे. या मसाल्यामुळे मिसळला खूप छान चव येते, त्यामुळे बाहेरचा कोणताही मसाला वापरण्याची गरज नाही. दुसऱ्या पॅनमध्ये आता आपण हा कट करून घेतलेला कांदा घालूया. त्यामध्ये एक टेबलस्पून तेल घालून घेऊया. कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. हलका ब्राऊन कलर होईपर्यंत कांदा आपण भाजून घेऊया.
त्यानंतर यामध्ये आलं लसूण आणि टोमॅटो घालून घेऊ. सर्व आपल्याला हे चार ते पाच मिनिटे भाजून घ्यायचे. मसाला छान भाजून झाला आहे, यालाही आता आपण थंड करून घेऊ. मिक्सरमध्ये आता याची पेस्ट बनवून घेऊ. मिसळ बनवण्यासाठीचं वाटण आता तयार झाले. गॅसवरती एक पातेलं ठेवून घेऊ. गॅसचा फ्लेम आपण मीडियम ठेवायचा आहे. त्याच्यामध्ये आता आपण चार ते पाच टेबलस्पून तेल घालून घेऊया. मिसळमध्ये थोडंसं एक्स्ट्रा तेल वापरलं जातं कारण मिसळला कट छान येतो.
कारण.
आता आपण अगोदर लाल मिर्च पावडर घालून घेऊया. दोन टेबलस्पून इथे मी लाल मिर्च पावडर वापरले आहे.
लाल.
एक ते अर्धा ते एक मिनटं हा मसाला तेलामध्ये भाजून घेऊया. आता यामध्ये आपण कांदा लसूणची पेस्ट घालूया. याला आता तेल सुटेपर्यंत एकसारखं छान भाजून घेऊया. मसाला आता भाजत आला आहे, साईडने याला तेल सुटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण ड्राय मसाला घालून घेऊया. हळद अर्धा टेबलस्पून घालूया आणि आता त्यामध्ये शिजवलेले आपण मटके आणि त्याचं पाणी घालून घेऊया. तुम्हाला जर मिसळ थोडीशी घट्ट वाटत असेल तर त्याच्यामध्ये अजून थोडंसं हलकं पाणी घालू शकता. त्याच्यानुसार आपण आता मीठ घालणार आहे. मीठ आता आपल्याला चवीनुसार घालून घ्यायचं आहे. मिसळला आता दहा ते बारा मिनटं मीडियम फ्लेमवरती शिजवून घ्यायचं. अशा प्रकारे आता आपली मिसळ तयार झाली आहे. मिसळला वरती तरी पण खूप छान आली आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपली ही झणझणीत कोल्हापूर मिसळ तयार झाली आहे. यामध्ये कोथिंबीर घालून घेऊ आणि आता आपण याला सर्व करूया. तुम्ही ही रेसिपी माझ्या स्टाईलने नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नवीन अशा एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.